आपण पाहत आहात Akola Buldhana Live News channel.
शेगांवग्रामीण पोलीस ठाण्यातील दोन कर्मचाऱ्यांना पदोन्नती, डिजिटल मीडियाच्या वतीने सन्मान. शेगाव येथील ग्रामीण पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या दोन कर्तव्यदक्ष पोलीस कर्मचाऱ्यांची नुकतीच पदोन्नती झाली असून त्यांना डिजिटल मीडियाच्या वतीने शाल, श्रीफळ व पेढे भरवून गौरविण्यात आले. Police head constable Raju Chaudhari यांची सहाय्यक फौजदार ASI पदावर तर हवालदार प्रवीण इतवारे यांची पोलीस हेड कॉन्स्टेबलपदी पदोन्नती झाली आहे. त्यांच्या प्रदीर्घ सेवेला आणि कर्तव्यनिष्ठेला मिळालेली ही पदोन्नती संपूर्ण विभागासाठी गौरवाची बाब ठरली आहे. या सत्कार समारंभ प्रसंगी शेगाव ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार प्रवीण लिंगाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. याचवेळी डिजिटल मीडिया शेगावचे पत्रकार विवेक शेगावकर, इस्माईल शेख, विजय खंडेराव, अमीन शेख, गजानन दत्तगाळ यांनी पुढाकार घेतला. तसेच समाजसेवक हिम्मत बांगर व पोलीस ठाण्याचे अन्य कर्मचारीही उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना उपस्थितांनी दोन्ही पदोन्नत कर्मचाऱ्यांचे कौतुक करत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यांच्या सेवेतील निष्ठा व कार्यक्षमतेमुळेच आज त्यांना हा सन्मान लाभला असल्याचे सर्वांनी नमूद केले आहे.